कन्नड तालुक्यातील नेपूर वाकी येथील श्री क्षेत्र शनेश्वर देवस्थान इथून शनी महाराज पायी दिंडी रथ सोहळा श्री क्षेत्र शनी शिंगणापूरकडे प्रस्थान झाला. यंदाचं या सोहळ्याचं हे 16वं वर्ष आहे. शनेश्वर भगवंतांच्या आशीर्वादानं आणि महामंडलेश्वर शनिभक्त सुखदेव महाराज यांच्या कृपेनं तसंच शनिभक्त बळीराम महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली वाकी येथून जागृत हनुमान मंदिरात अभिषेक आणि आरती करून पायी दिंडी रथ सोहळ्याचं प्रस्थान झालं. दिंडी सोहळा 1 फेब्रुवारी 2026 रोजी सायंकाळी माघ पौर्णिमेच्या शुभमुहूर्तावर शनी शिंगणापूर इथं पोहोचणार आहे. 2 फेब्रुवारी 2026 रोजी काल्याच्या कीर्तनानं दिंडी सोहळ्याची सांगता होणार आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी देविदास थोरात यांनी. यात्रा टूर्स अँड ट्रॅव्हल्स कंपनीच्या वतीनं दरवर्षी ज्येष्ठ नागरिकांसाठी देशातील विविध धार्मिक आणि पर्यटन स्थळांच्या सहलीचं आयोजन केलं जातं. याच उपक्रमांतर्गत आता भगवान श्रीकृष्णांची जन्मभूमी असलेल्या पवित्र मथुरा नगरीसाठी विशेष टूर सुरू करण्यात आली आहे. या मथुरा यात्रेमध्ये ज्येष्ठ नागरिकांच्या सोयीसाठी प्रवास, निवास, भोजन तसंच दर्शनाची संपूर्ण व्यवस्था करण्यात आली. सुरक्षित आणि आरामदायी प्रवास हे या टूरचं खास वैशिष्ट्य आहे. मथुरा टूरसाठी ज्येष्ठ नागरिकांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळतोय. अनेक भाविक या यात्रेत सहभागी होत आहेत. यात्रा टूर्सचा हा उपक्रम ज्येष्ठ नागरिकांना धार्मिक आनंद आणि भक्तीचा अनुभव देणारा ठरतोय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी प्रवीण खरात यांनी.
रामकृष्ण हरी. योगेश माऊली महाराज सुरळकर. सरांनी आता सांगितल्याप्रमाणे गेल्या 10 ते 12 वर्षापासून माझ्या यात्रेचं नाव आहे माऊली तीर्थयात्रा सेवाधाम. एक सर्वसामान्यांना यात्रा कशी घडवता येईल आणि ते कसे देवाचं दर्शन करता येईल या उदार अंत हेतूने कमीत कमी अगदी अल्प अल्प दरामध्ये सर्वसामान्य लोकांना यात्रा घडवून आणता येईल अशा प्रकारे माझ्या यात्रेचं नाव माऊली तीर्थयात्रा सेवाधाम असं मी ठेवलेलं आहे. रामकृष्ण. आतापर्यंत पूर्ण भारतभर माझं भ्रमण झालेलं आहे. ज्या ज्या ठिकाणी धामाचं ठिकाण असेल, जसे की बद्रीनाथ, तिथे कथा झालेली आहे, रामेश्वरला कथा केलेली, द्वारकेला कथा आहे, वृंदावनला कथा झालेली आहे, काशीला शिवमहापुराण कथा केलेली आहे. ज्या ज्या ठिकाणी मोठमोठे धाम असतात त्या त्या ठिकाणी आम्ही कथेचं आयोजन करत असतो. आता यानंतर पुढचा प्रोग्राम ह्या वर्षी 2026मध्ये अधिक मास येतोय. भव्य दिव्य अशी आम्ही नैमिषारण्य येथे कथेचं आयोजन केलेलं आहे, भागवत कथेचं आयोजन केलेलं आहे.
यात्रेची सुरक्षा म्हणून आम्ही सर्व जे भाविक यात्रेला येत असतात त्यांचा सर्वांचा इन्शुरन्स काढलेला असतो आमच्याजवळ. एक 7 ते 8 दिवसाचा इन्शुरन्स प्रत्येकाचा आमच्याकडे काढलेला असतो आणि त्यांची सर्वस्व जबाबदारी ही यात्रा कंपनीवर घेऊन जाऊन आणि आणून घरापर्यंत आणून सोडायची असते. ट्रान्सफर वगैरे काही यात्री वाले तो उतना ही गाइड कर सकते हैं, जैसे धाम पे वो तीर्थ का मतलब क्या है वो सब उनको पढ़ा के देते हैं हम लोग. हाँ, वो तीर्थ यात्रा क्यों करना, तीर्थ यात्रा में क्यों जाना, ये सब हम एक प्रवचन के माध्यम से भाविकों को बताते हैं. अभी तक तो अभी हम कम से कम 120 लोग अभी तो लेके जा रहा हूँ. हर साल में कम से कम 5 से लेके 6-7 यात्रा मेरी होती है. हर यात्रा में 100-200 लोग मेरे साथ रहते हैं. मेरा सहयोग ऐसा रहता है, मेरे साथ वाले जो है हमारे परम मित्र वाघे साहब हो गए, खटके महाराज, ये जो लोग हैं हमारे, मेरा एक आधार रहता है. ये लोग एक दूसरे को करके भाई उनकी यात्रा अच्छी है, सब ख्याल रखते हैं. वो हिसाब से ये लोग भी मेरे साथ सपोर्ट करके मेरे साथ ज्वाइन हो. सबसे अलग इसलिए है क्योंकि उसका नाम माउली तीर्थयात्रा सेवा धाम है, खाली सेवा है और सबसे कम रेट, कम बजट में सबसे कम से कम लोगों की यात्रा घडवना है, यही मेरा सिद्धांत है.
प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं आलापल्ली ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. संविधान उद्देशिकेचं वाचन करण्यात आलंय. यावेळी ग्रामपंचायत सदस्य, गण आणि गावातील प्रतिष्ठित नागरिक, गावकरी मंडळी, विद्यार्थी उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी अज्जू पठाण यांनी. भारतीय प्रजासत्ताकाचा 77वा वर्धापन दिन नांदेड येथील पोलीस कवायत मैदान इथं अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात पालकमंत्री अतुल सावे यांच्या हस्ते राष्ट्रध्वज वंदन करण्यात आलं. ध्वजारोहणानंतर पोलीस दलाच्या जवानांनी पालकमंत्र्यांना मानवंदना आणि सलामी दिली. त्यानंतर आयोजित करण्यात आलेल्या परेड आणि इतर कार्यक्रमांनी संपूर्ण परिसर देशभक्तीच्या वातावरणानं भारावून गेला. या सोहळ्याला पोलीस विभागातील वरिष्ठ अधिकारी, कर्मचारी तसंच विविध विभागांचे मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी उपस्थितांना संबोधित करताना पालकमंत्री अतुल सावे यांनी भारतीय संविधानाचं महत्त्व, स्वातंत्र्य सैनिकांचं बलिदान आणि देशाच्या एकतेचं मूल्य अधोरेखित केलंय. कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस दल करत असलेल्या कार्याचं त्यांनी विशेष कौतुक केलंय. राष्ट्राच्या प्रगतीसाठी प्रत्येक नागरिकानं आपली जबाबदारी निष्ठेनं पार पाडावी असं आवाहन त्यांनी केलंय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी मोहम्मद रफिक यांनी.
जिल्ह्याला जागतिक नकाशावर स्थान मिळवून देण्यासाठी शासन कटिबद्ध आहे. यासाठी शेती, शिक्षण, उद्योग आणि महिला सक्षमीकरणाची कामं हाती घेण्यात आलीत. शासन शेतकरी, महिला आणि युवा तसंच ज्येष्ठ नागरिकांच्या सर्वांगीण विकासासाठी विविध योजना राबवत असून प्रगत तंत्रज्ञानानं जिल्ह्याच्या औद्योगिक विकासाला चालना देण्यात येणार आहे, असं प्रतिपादन शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी केलंय. प्रजासत्ताक दिनाचा 77वा वर्धापन दिन पोलीस मुख्यालयाच्या परेड मैदानावर पार पडला, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी पद्मश्री पुरस्कार जाहीर झालेले जनार्दन बोथे गुरुजी, विशेष पोलीस महानिरीक्षक रामनाथ पोकळे, जिल्हाधिकारी आशिष येरेकर तसंच इतर विभागातील अधिकारी उपस्थित होते. प्रजासत्ताक दिनी राज्यभरातील 1 लाख शाळांमधील 2 कोटी विद्यार्थ्यांनी राष्ट्रप्रथम या संकल्पनेवर आधारित देशभक्तीपर गीतांवर सामूहिक कवायती सादर केल्या. राष्ट्रध्वजाला मानवंदना दिल्यानंतर विविध पथकांनी परेड संचलन केलं. यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र देऊन गौरव करण्यात आला. यावेळी जिल्हा बालविवाह मुक्त करण्याबाबत शपथ देण्यात आली. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी सोमेश्वर जेवडे यांनी.
अमरावती जिल्ह्याच्या विकासाची गाथा त्या ठिकाणी मांडण्यात आलेली आहे आणि आजचा विशेष दिवस माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या संकल्पनेतून राष्ट्रप्रथम हे ब्रीद घेऊन देशभक्तीपर गाण्यांवर कवायत हा कार्यक्रम अमरावतीपासून तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिशय यशस्वीरित्या संपन्न झालेला आपल्याला पाहायला मिळालेला आहे. साधारणपणे 2 कोटीपेक्षा जास्ती विद्यार्थ्यांनी यामध्ये सर्व माध्यमांच्या, सर्व भाषिकांच्या शाळा, सर्व विभागांच्या शाळांनी सहभाग नोंदवला आणि साधारणपणे 14 ते 15 मिनिटांचं देशभक्तीपर गाण्यांवर कवायत हा एक कार्यक्रम उपक्रम सर्व नागरिकांच्या, लोकप्रतिनिधी, प्रशासनाच्या उपस्थितीमध्ये यशस्वीरित्या संपन्न झालेला आहे. साधारणपणे 2 कोटीपेक्षा जास्त विद्यार्थी, 7.5 लाख शिक्षक बंधू भगिनी आणि लाखाच्या पुढे शाळांनी यामध्ये सहभाग नोंदवला. दर शनिवारी या संदर्भातली प्रॅक्टिस संपन्न होत होती आणि यापुढेही दर शनिवारी प्रत्येक शाळेमध्ये ही कवायत त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. या देशभक्तीपर गाण्यांवर कवायत या माध्यमातून विद्यार्थ्यांना एक देश प्रेमाची बीज रोवलं जाईल. एकत्रित सर्व विद्यार्थी त्या ठिकाणी ही कवायत संपन्न करत असल्यामुळे त्यांच्या शारीरिक हालचाली, व्यायाम त्या माध्यमातून संपन्न होणार आहे.
आणि एकतेची भावना या माध्यमातून मोठ्या प्रमाणात रुजवणं हा एक संकल्प त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे.
सर, पक्षानं परवानगी.
तर किल्ले कोणाचे नाहीत, किल्ले कोणाचे नाहीत. पक्षानं परवानगी दिली तर त्यांचं नामोनिशान मिटवून टाकू. गणेश नाईकांनी ठाण्यातून शिंदेंना ललकारलं.
माझी आपल्याला विनंती आहे, आज 26 जानेवारी भारतीय प्रजासत्ताक दिन, या दिवशी आपण
राजकीय.
चांगल्या गोष्टींवर संवाद साधला पाहिजे. आज एवढ्या विद्यार्थ्यांनी, एवढ्या शिक्षक बंधू भगिनींनी कष्टपूर्वक एवढा नेत्रदीपक कार्यक्रम संपन्न केला आहे. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की त्या सर्व विद्यार्थ्यांचं, त्या शिक्षक बंधू भगिनींचं, त्या शाळेंचं सर्व महाराष्ट्राच्या नागरिकांच्या वतीने आपण अभिनंदन करूया.
सर, आज प्रजासत्ताक दिन आहे, आपण तिरंग्याचा मान लागतो. दुसरीकडे इम्तियाज जलील म्हणाले की मुंब्राच नाही तर अख्खा महाराष्ट्र हिरवा करू. कसं बघा, आज प्रजासत्ताक दिन आहे.
<laughs> सर, हा राजकीय नाही आहे.
राजकीय नाही आहे, तिरंग्याचा सन्मान करू.
बघा, राष्ट्रप्रथम, देश सर्वोच्च स्थानी ही आपली संकल्पना आहे. बाकीच्या गोष्टींना गौण स्थान आहे.
Thank you. ठीक आहे.
प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून धाराशिव जिल्ह्यात लोकशाही वाचवण्यासाठी जोरदार आंदोलन करण्यात आलं. लोकशाही वाचवा आणि मतपत्रिकेवर मतदान घ्या या मागणीसाठी पालकमंत्र्यांची गाडी अडवून जाहीर निषेध करण्यात आलाय. धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानच्या वतीनं हे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनातील कार्यकर्ते बालाराजे आवारे पाटील हे गेल्या 10 दिवसांपासून आमरण उपोषणाला बसलेत. मतदान यंत्रणेबाबत जनतेमध्ये वाढत चाललेली शंका दूर करण्यासाठी निवडणुका बॅलेट पेपरवर घ्याव्यात अशी आंदोलनकर्त्यांची मागणी आहे. दरम्यान संस्थेचे संपर्क प्रमुख अण्णासाहेब जाधव यांनी आक्रमक भूमिका घेत पालकमंत्र्यांची गाडी अडवली आणि घटनास्थळी आंदोलनाची घोषणा केली. यावेळी लोकशाही वाचवा, मतपत्रिकेवर मतदान घ्या अशा घोषणा देण्यात आल्या. परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी प्रवीण खरात यांनी. तेल्हारा तालुक्यातील रायखेड येथील शेतकऱ्याच्या शेतातून अज्ञात इसमांनी मोठ्या प्रमाणावर पाईप आणि नोझल चोरी केल्याची घटना घडली आहे. रायखड येथील निलेश नेमाडे यांच्या शेतातील सुमारे 50 ते 60 पाईप आणि नोझल 25 जानेवारीच्या रात्री अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याची माहिती समोर आली. चोरट्यांनी केवळ शेतातील साहित्यच नव्हे तर मीटर घरही फोडलं असून ठिबक सिंचनाच्या नळ्या देखील चोरीला गेल्यात. या घटनेमुळे शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालंय. या प्रकरणी निलेश नेमाडे यांनी हिवरखेड पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत. परिसरात वारंवार होणाऱ्या चोऱ्यांमुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पोलिसांनी गस्त वाढवावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी राजेश पाटील खारोडे यांनी.
ग्रामपंचायत चिंचोडी बुद्रुक येथील ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले अभ्यासिका आणि भारतरत्न राष्ट्रपती APJ Abdul Kalam अभ्यासिका उद्घाटन करण्यात आलंय. खासदार समीर भुजबळ यांच्या हस्ते चिंचोडी बुद्रुक इथं विविध कार्यक्रमांचं भूमिपूजन झालंय. सरपंच कल्पना शिंदे यांच्या उपस्थितीत कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले अभ्यासिकेचं उद्घाटन झालं. विविध कामाचं वाचन करण्यात आलं. माजी खासदार यांनी ग्रामपंचायत चिंचोडी बुद्रुक रायते गावाच्या विकासासाठी सरपंच कल्पना शिंदे यांच्या उपस्थितीत कामाचं आणि स्थानिक ग्रामस्थ यांनी स्वयंरोजगार प्राप्त करून देऊन सर्वांना सोयी सुविधा देण्याचं आश्वासन खासदार यांनी दिलंय. तसंच ग्रामपंचायत अंतर्गत रस्ते, पाणीपुरवठा, नदी नाले जोड प्रकल्प, बांधारे पूर्ण करणार असंही सांगितलं. आबा महाराज खराटे, मनोज गायकवाड यांनी गावातील रस्ते काँक्रिटीकरण करण्याचे प्रस्ताव जमा केले. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी प्रवीण पाटील यांनी. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं वझर आगाव येथे विविध देशभक्तीपर कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. यावेळी ग्रामपंचायत कार्यालय इथं सरपंच साधना साळवे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी ग्रामपंचायत पदाधिकारी, कर्मचारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यानंतर मुख्य कार्यक्रम जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा वझर आगाव इथं पार पडला. शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सुनीता आघाव यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. ध्वजारोहणानंतर राष्ट्रगीताचं सामूहिक गायन आणि भारतीय संविधानाचं वाचन करण्यात आलं. संविधानातील मूल्ये आत्मसात करण्याचा संदेश यावेळी देण्यात आला. मुख्य कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतांवर शिस्तबद्ध आणि आकर्षक कवायती सादर करून राष्ट्रीय एकतेचे प्रभावी दर्शन घडवलं. विद्यार्थ्यांच्या सादरीकरणामुळे संपूर्ण परिसर देशप्रेमानं भारावून गेला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी स्वातंत्र्य युद्धात प्राणांची आहुती देणाऱ्या शूरवीरांचं भावपूर्ण स्मरण केलं. तसंच भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासह राज्यघटना अंमलात आणण्यासाठी अथक परिश्रम करणाऱ्या महामानवांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी. प्रजासत्ताक दिनानिमित्त आलापल्ली येथील क्रीडा संकुलात ध्वजारोहण सोहळा अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. उपवन संरक्षक दीपाली तलमले यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. या कार्यक्रमाला आलापल्ली ग्रामपंचायतीचे सरपंच शंकर मेश्राम प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुण्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना प्रजासत्ताक दिनाचं ऐतिहासिक आणि घटनात्मक महत्त्व विशद केलं. भारतीय संविधानामुळे प्रत्येक नागरिकाला समान अधिकार आणि कर्तव्य मिळाली असून लोकशाही टिकवून ठेवण्यासाठी जबाबदार नागरिक बनणं आवश्यक असल्याचं त्यांनी सांगितलंय. तसंच विद्यार्थ्यांनी शिस्त, देशप्रेम आणि सामाजिक जबाबदारी जपण्याचं आवाहन त्यांनी केलंय. यावेळी विविध शाळांमधील विद्यार्थी विद्यार्थिनींनी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. तसंच गावातील प्रतिष्ठित नागरिक, व्यापारी वर्ग, पत्रकार, शासकीय आणि निमशासकीय कर्मचारी उपस्थित होते. आलापल्ली येथील विविध शासकीय, निमशासकीय कार्यालय आणि शाळांमध्ये प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण संपन्न झालं. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी अज्जू पठाण यांनी.
शिरपूर येथील नायब तहसीलदार यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी धुळे जिल्हाधिकारी कार्यालयात आत्मदहनाचा प्रयत्न करण्यात आला. बनावट प्रमाणपत्र तयार करून शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी संदीप जमादार यांनी शिरपूर येथील नायब तहसीलदार आणि संबंधित दोघांविरोधात शिरपूर शहर पोलीस ठाण्यात गेल्या अनेक दिवसांपासून तक्रार दिली होती. मात्र पोलिसांकडून कोणतीही कारवाई होत नसल्यानं संदीप जमादार यांनी आंदोलन सुरू केलं होतं. आपल्या आंदोलनाची दखल घेतली जात नसल्यानं प्रजासत्ताक दिनी आत्मदहन करण्याचा इशारा त्यांनी दिला होता. तरीही संबंधितांनी शासनाची दिशाभूल केल्याप्रकरणी कोणतीही कारवाई केली नसल्यामुळे आज अखेर संदीप जमादार यांनी धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात आत्मदहनाचा प्रयत्न केला. 77व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त येवला येथील विविध शासकीय कार्यालयांमध्ये उत्साहपूर्ण वातावरणात ध्वजारोहण कार्यक्रम पार पडला. प्रशासकीय संकुलातील तहसील कार्यालयात प्रांत अधिकारी बाबासाहेब गाढवे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी शालेय विद्यार्थ्यांचं संचलन आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरलं.
आज दिनांक 26 जानेवारी 2026 भारताचा 77वा प्रजासत्ताक दिन समारंभ येवला उपविभागाच्या मुख्यालयाच्या ठिकाणी मध्यवर्ती प्रशासकीय संकुल येवला या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने मी येवला उपविभागातील म्हणजेच येवला व नांदगाव तालुक्यातील सर्व नागरिकांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
या बातमीसोबतच बातम्या गावाकडच्यामध्ये वेळ झाला तर इथेच थांबण्याची. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत राहा news Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.